सारखा काय ग? अगं तुला ज्ञात नसेल, या अरण्याच्या ठिकाणी कोल्यासारखा चतुर आणि हुशार प्राणी कोणता नाही, समजलं?
ये त्याच्या वांगडा भांडतस तर माझ्या वांगडा समजतं की काय?
काय ग? हे
कोल्यासारखं हुशार नाही, दुसऱ्याच्या घरात जायचा त्या मालकाक न विचारता आणि ते दादागिरी दाखवायची या माणसाचा काम आहे.
हे, मी तिला प्रथमतःच बोललो.
काय बोलला?
अगं भक्ती करण्यासाठी कुणाच्या आज्ञेची गरज नाही,
कोणत्या घरात जायचं आणि भक्ती करायची?
मी कुठेही करू शकतो. ए दासी, काय ग, काय बोलत होतीस?
काय नाही, माणसासारखं बोल.
हा ऐक, ए माझं एक काम करशील?
मी काय म्हणतोय, तू आता इथं थांबलं कसला
याला कारण आहे. ए मी तर थांबलो, याला कारण आहे माझं एक.
कसला कारण? तुझं तुझं काम काय असा ना, कित्या थांबलं या माका तू सांगा नको, मी ओळखतय. अरे तूच काय हे जे माझे पिकले ना ते निमरान नाही पिकले, अनुभवान पिकलेले असत. अरे माका तू हजी शास्त्रा सांगा नको, समजलं ना?
अगे म्हणजे
मी ओळखतय कित्या थांबलंस तो.
म्हणजे तुला ज्ञात आहे? हा काय?
हा, पण तुका एक सांगान ठेवतोय मी, ता आता त्याच्या एवढा पळाला, ता पळाला, ता पळाला, पण मी तुझ्या वांगडा येणार नाही, समजलं?
ए
बोलायचं नाही अजिबात. मी काय तुका ओळखत नाही काय रे? मागा सांग, त्या दोघांना मारामारी करीत होत आणि माझ्याकडे काय बघित होतं? तुझं लक्ष होतं तरी.
म्हणजे मी तुझ्याजवळ पाहत होतो.
हा, म्हणून ती पळायला गेली. तुझं लक्षच नाही त्यांच्यावर, लक्ष तुझं माझ्यावर. काय समजतस तू?
अगं ए, अगं वेडी की खुळी तू.
तू खुळो, तू खुळो म्हणून ती गेली. छान असतं तर मारला असतं त्यांका.
अगं ए, अगं काही बोलते.
तू काय करतो?
मी काय केलं?
कोणत्या राज्यात जायचं आणि दादागिरी करायची? काय चढवलं काय या? का आपला पोर गप रावला? मी गप रावान तू वाटला, तू वाटला काय मागा बोलायला घ्यायचंय?
अगं ओरडू
अधिक काहीतरी बोलत राहते. मी तुका सांगायचं होते, माझ्यासारख्या बाल माणूस वाईट कोण नाही असा. मी जर गाडी घालूक लागले तर पाऊस उभा तोंडा उभा बोलायचा नाही.
मान मारेल काय ग?
म्हाताऱ्या माणसाची कोण मारी
ए ओरडू नको. तुला काय वाटलं? अगं मी तर थांबलो तो तुझ्यासाठी. अगं तुझ्या वयाचा तरी विचार कर.
म्हणूनच सांगतोय मी.
अगं तुझ्याजवळ पाहण्यासारखं काय आहे? आहे काय?
पाण्यासारख्या काय तुझ्याकडे नाही आता माझ्याकडे
काय आहे तुझ्याजवळ? एवढी हुशार आहे, एवढी बुद्धिमान आहे.
माझ्याकडे काय नाही. अरे तुका दोन हातात माका दोन हातात, तुका दोन पाय असतात माका दोन पाय, तुका मान असा, तुका डोळे असत, सगळं माका असं नाही. काय येऊन काय विचारतो, काय येऊन काय विचारतो?
अगं मी तुझ्या देहाची रचना झाली हे मी विचारत नाही आहे तुला.
अरे तुझ्याकडे काय म्हणून सांगतोय तो?
ऐकून घे, जास्त बोलशी तुझी मान मारे ना.
आता आता शहाणपणा तुझा समाज.
हा हा
अरे म्हाताऱ्या माणसाक सांगतो मान तोडीन मान तोडीन, ती दांडगी होती त्यांची नाही का तोडलं?
अगं ती पळून गेली म्हणून वाचली. जर इथं थांबली
अरे पळान जातला तर करतली तुझं तोंडच बघू ना त्यांच्या तुझा.
ए, अगं कसं असतं माहितीये, काही घडत नाही ना तर असे पळतात.
हो. कसं असतं?
पण एक गोष्ट लक्षात ठेव, पळणाऱ्यांचा पाठलाग करणारा सिंह मूक नव्हे.
पण मी काय म्हणतो, तुझ्या ध्यानामेनात जर माझ्याबद्दल काय नाही तर आडेवेडे घेऊन माझ्याकडे बोलत कित्याक होतं?
हा हा, याला कारण आहे.
कसं कारण?
ए, ती ती राजकन्या नारायणी तुझी ना ती, होय ना, तुला टाकून गेली तू.
काय? हा माझीच. हा
पण तुझ्या माती एक मला जबाबदारी द्यायची आहे.
तू मी काय तुझ्या पाठपन्नास घेऊन खालाय काय रे?
होय. ए
माझी जबाबदारी तर माका सांग, तुझ्या आवशीच्या जाग्यावर मी आता म्हातारा माणूस, तुझी आव जर अशी म्हातारी असाल तर तिच्या जबाबदारी ठेवतलं.
ए, तुला आता ना आपली होती ठेवताय. हा, जर का जबाबदारी पूर्ण केली नसती तर तुला मारून टाकणार. बोल,
जबाबदारी मागच्या ठेवतली, तू खंय जात? तुका करू का आला?
मी बोल ना, सांगणार तुला मी कुठं जाणार ते.
काय?
ऐक, हे जे वारूळ आहे या वारुळाचं रक्षण तुला करायचंय आणि मी कुठं जाणार ते तुला सांगतो. त्या नारायणीनं या वारुळावर आघात करण्याचा प्रयत्न केला. कुठेही जाऊ दे, विश्वाच्या तुझ्या कानाकोपऱ्यात कुठेही लपून राहू दे, जिथं मिळेल तिथं तिला ठार केल्याशिवाय सिंह मूक राहणार नाही.
साधना काय बोललो तू? नारायणी काही गावात तिका ठार मारतले. तुका दिसली तर नारायणी किती गावाची नाही, मडात दिसताला. मेलो बोलतलो तर खरा करतलो असाच तसो तो. पण माका काय सांगल्यान त्यांना, वाळूला रक्षण कर हय थांब म्हणा. त्याच्या काय बापाची जा घेऊन खालय मी या थांबाळू. माझा पोर खाई घेता आता माका बघू खया त्याचा मडा तरी.